बघा आता समाधी अवस्थेकडे जाण्याची ही सुरुवात आहे. सविकल्प समाधी अवस्थेत स्वतःचे वेगळे भान व आजूबाजूच्या परिस्थितीचेही भान असते. जसजशी तुमची प्रगती होत जाते तसतसे हे भान किंवा जाणीव दुसऱ्या अवस्थेत रूपांतरित होते. तुम्हाला तुमच्यातील दैवी अंशाची जाणीव होऊ लागते व आजूबाजूच्या वातावरणातील स्वर्गीयतेची सुद्धा जाणीव होऊ लागते. त्याच्या पुढील पायरी म्हणजे स्वतः सगळीकडे परमात्म्याचे स्वरूप प्रकट झालेले दिसणे व जाणवणे. खूप सखोल ध्यान केल्यावर तुमची जाणीवेची पातळी अमर्याद विस्तारते व सर्व विश्वात पसरते. आपण पसरतोच आहे. बघा किती सुंदर वाक्य आहे. तुमच्यातील दैवी अंशाची जाणीव होऊ लागते. जसजशी तुमची प्रगती होत जाते तसतसे हे भान किंवा जाणीव दुसऱ्या अवस्थेत रूपांतरित होते. भान आहे का तुम्ही? ओरडून ओरडून सारखी मी सांगते, अरे ग्रुपवरचा मेसेज आधी वाचायचा. कुठल्याही ग्रुपवर काहीही पोस्ट करायचं असेल तर आधी ग्रुपवरचा मेसेज वाचायचा, काय चाललंय किंवा काय मॅडमने लिहिले, मग लिहायचं. हे मी अगदी आतुरतेने तुम्हाला विनवणी करत आहे की नंबर 1 प्रायोरिटी ग्रुप कम्युनिकेशनला द्या. ती दिली जात नाही आणि हे पुस्तकात हेच सगळं आहे. सविकल्प समाधी, ठीक आहे. स्वतःचे वेगळे भान व आजूबाजूच्या परिस्थितीचेही भान असते. जसजशी तुमची प्रगती होत जाते तसतसे हे भान किंवा जाणीव दुसऱ्या अवस्थेत रूपांतरित होते. तुमच्या जाणीवा मला कुठून कुठून हव्या आहेत की इम्प्रूव्हमेंट होतीये, होती आहे, ज्यांचे होत नाही त्यांच्यासाठी खास की कुठून कुठून हवे आहेत की पहिलं ग्रुपवरचं कम्युनिकेशन, काय लिहिलं पाहिजे, काय लिहिलं नाही पाहिजे, ग्रुपचे नियम काय आहेत, अनुभव कसा लिहिला पाहिजे, फॉर्मॅट दिलेला आहे. एक अर्धा तास जरी झोपेत च्या आधी वेळ दिला ना, आपल्याला काही लिहायचं असेल तर तरी सुद्धा सगळं आपल्याला कळतं. आता आपण पिन करायला लागलोय, पिन असते तिथे आपला जो विहंगमचा सिम्बॉल आहे त्याच्या खाली, ती उघडून बघत जा. तर हे पहिलं कम्युनिकेशनचं भान आपण राखलं तर आपली जाणीव वाढणार, चेतना वाढणार. तर जसजशी तुमची प्रगती होत जाते तसतसे हे भान किंवा जाणीव दुसऱ्या अवस्थेत रूपांतरित होते. तुम्हाला तुमच्यातील दैवी अंशाची जाणीव होऊ लागते. केव्हा होणार आहे तुम्हाला दैवी अंशाची जाणीव तुमच्यातील? ज्या वेळेला तुम्हाला हे जे आपण बघितलं पुस्तक जे आहे ना ते सत्याचं काय काय बरं नावच आठवत नाही तिथे, सत्याचा शोध, तर सेलेस्टाईन प्रोफेसी, शाश्वत सत्याचा शोध, अल्टिमेट पुस्तक आहे बघा ते, अगदी पुन्हा येण्यासारखं येते. त्याच्यात हे सगळं मी जे म्हणतीये ना ते सगळं लिहिलेलं आहे. ज्या वेळेला तुम्हाला योगा योग आयुष्यात वाटू लागतो, अरे हा काय योगायोग आहे. आज त्या एका मॅडमनी अनुभव टाकलाय काल की बाबा माझ्या मुलीला अमेरिकेला मिळालं, त्यांचं काही होतं आणि आपण टेक्निक वापरलं सोल ग्रुपमध्ये लगेच मिळालं. वाचणाऱ्याला तो योगायोग वाटणार आहे. गीतांजली पवार मॅडमनी टाकलं, देणगी पण दिली त्यांनी काल लगेच, तर एकही क्षण लागला नाही त्यांना देणगी पाठवायला. पण वाचणारे काय म्हणणार आहे, हे काय ह्यानी झालं का, टेक्निकनी झालं का? अरे ते होणारच होतं, मान्य आहे मला, पण टेक्निकमुळे लवकर झालं, विना कष्टाचं झालं, विना टेन्शनचं झालं, खूप दिवस रखडत नाही बसावं लागलं, सहजतेने झालं. या वेळेला फार महत्व असतं आणि सहजता आपण किती त्याच्यामध्ये वाट बघत बसलो का, हे व्हावं व्हावं म्हणून प्रयत्न करत बसलो का. आपण वाचले की कर्म आपली पटकन पटापटा हे होऊन गोष्टी भराभरा घडू लागतात, ते यांनी होतात. तर त्यांना मी उत्तर दिले, अहो तुम्ही आधीच देणग्या दिलेल्या होत्या, त्यामुळे तुमचं काम पटकन झाली पुढे. कुठल्या ना कुठल्या तरी रूपात देव देतोच आहे परत. तर हे महत्वाचं. तर त्यांना आता हे दैवी अंश त्यांनी हे लिहून ठेवलं पाहिजे. ठीक आहे, आता आपलं काही सोल ग्रुप काही पुढच्या वेळेला जानेवारी नंतर कंटिन्यू नाही होणार आहे, डिसेंबर पर्यंत होणार आहे. तुम्हाला सगळं शिकवलंय, फक्त मेंटॉरशिप चालू राहणार आहे. मेंटॉरशिप म्हणजे हेच, तुम्हाला काही पर्सनल प्रॉब्लेम आहे, कम्युनिकेशन, काय गायडन्स. पण हे जे आपण रोज ध्यानात सकाळी करतोय ते कशाला कंटिन्यू ठेवायचं, तुमचं तुम्ही करू शकता ना. आपण आता ध्यानातनं एकत्रच करायला लागलो, त्यामुळे जास्त फायदा आहे. तर हे दैवी अंशाची जाणीव झाली पाहिजे. हे दैवी अंशच असतं, तुम्हाला हे प्राप्त होतं कशामुळे होतं हे तुम्ही जर नोट डाऊन केलं, ॲब्सॉर्ब केलं, पहिलं समजून घेतलं, जाणून घेतलं, ॲब्सॉर्ब केलं, लिहून ठेवलं, मग मेंदूत मुरणार. कारण दिसायला आपण प्रेम प्रकाश देतोय, इतकं सोपं नाही आहे ते. आपण सबकॉन्शियस मध्ये जातो, आपण ध्यान घेतो, ध्यानाचे अफर्मेशन्स आहेत, म्युझिक आहेत, त्यामुळे एक फ्रिक्वेन्सी गाठतो. या एका फ्रिक्वेन्सी नंतर हे सगळं होतं. ग्रुप गायडिंग ऊर्जा आहे, त्यामुळे ते बऱ्यापैकी चांगल्यापैकी रिझल्ट्स येतात, त्याच दिवशी पण रिझल्ट्स येतात. तर हे बाकीच्या त्याला आहेतच. तर दैवी अंशाची जाणीव तेव्हाच होणार आहे जेव्हा तुम्ही आकलन वाटून कशामुळं काय होतंय, योगायोग आहे का कशामुळं काय झालंय हे लिहून ठेवलं, जाणून घेतलं, तर तो जाणीवेचा अंश वाढणार आहे व आजूबाजूच्या वातावरणातील स्वर्गीयतेची सुद्धा जाणीव होऊ लागते. म्हणून तर मग हळूहळू ब्लिसमध्ये राहायला लागतो आपण.
त्याच्या पुढील पायरी म्हणजे स्वतः व सगळीकडे परमात्म्याचे स्वरूप, स्वतः व सगळीकडे परमात्म्याचे स्वरूप प्रकट झालेले दिसणे व जाणवणे. मग आजूबाजूला सगळं परमात्माच वाटतो आपल्याला, आपणच वाटतो स्वतः व सगळीकडे. खूप सखोल ध्यान केल्यावर तुमची जाणीवेची पातळी अमर्याद विस्तारते. आता आपण ऑलरेडी हे विस्तारतोच की, आपण हृदय चक्राचा ऑरा विस्तारतो, आपण प्रकाशाला विस्तारतो, आपण व्हिज्युअलायझेशन आपल्या पूर्ण प्लॅनेटपर्यंत पसरवतो, हे आपण करतो. आणि आईन्स्टाईनचं म्हणणं इमॅजिनेशन is everything, म्हणून आपण हे करतच आहोत सगळं, फक्त इथे वाचत आहोत. तुमची जाणीवेची पातळी अमर्याद विस्तारते. त्या क्षणाला तरी आपण प्लॅनेट लेवलवर बघतो, त्या क्षणाला तरी पृथ्वीच्या गाभ्याला बघतो, त्या क्षणाला तरी गॅलेक्टिक सनला बघतो, त्या क्षणाला तरी आपण सहस्रार चक्राच्या वरच्या चक्रांना बघतो, त्या क्षणाला तरी आपण अर्थ स्टार चक्रा बघतो. हे मी काय बोलतीये ते कळण्यासाठी आधीचे कोर्स होणं गरजेचं आहे ना. अर्थ स्टार चक्रा सगळं समजून सांगितलंय, सहस्राराच्या वरची सगळी चक्रा समजून सांगितली. म्हणून चला मुक्त होऊयात हा वेबसाईटवरचा कोर्स, मॅनिफेस्टेशन बियॉन्ड असेन्शन, हे दोन कोर्स हे सगळं युग परिवर्तन होणं आणि हे पुस्तकातलं समजण्यासाठी महत्वाचं आहे. एक एक टॉपिकवरचं तुमचं आधीचं ज्ञान परत आपण रिपीट करू शकत नाही. त्याला द्वैत अवस्था असे म्हणता येईल. कशाला द्वैत अवस्था म्हणता येईल? सखोल ध्यान केल्यावर तुमची जाणीवेची पातळी अमर्याद विस्तारते व सर्व विश्वात पसरते, याला द्वैत अवस्था म्हणता येईल. तुम्ही व परमेश्वर हे वेगवेगळे आहेत अशी जाणीव याही अवस्थेत शिल्लक असते. त्याच्या पुढील सर्वोच्च व अंतिम अवस्था म्हणजे अद्वैत अवस्था. तुमचा वेगळेपणा कोठेही शिल्लक राहत नाही. तुम्ही परमेश्वराशी व सर्व विश्वाशी एकरूप होऊन जाता. अहं ब्रह्मास्मी अशी तुमची अवस्था होते. याला निर्विकल्प समाधी असे म्हणतात. ही खरी yoga अवस्था आहे. पण हे म्हणजे थर्ड डायमेन्शनचं ज्ञान. आपलं फिफ्थ डायमेन्शनचं ज्ञान आपण घेतोय. आपण या सर्वोच्च अवस्थेच्याही पलीकडे गेलेलो आहोत, म्हणजे मानसिकतेने, आकलनाने, जाणून घेण्याने, आणि आपण त्याला मान्य करतो या लेव्हलनी. सर्वोच्च अद्वैताच्याही पलीकडचं फिफ्थ डायमेन्शनचं जे काही सत्य आहे ते म्हणजे अद्वैतही नाही. आपण आणि परमेश्वर एकही नाही, तर आपण शून्यच आहोत, काहीच नाही, झिरो अवस्था, ब्लॅक होल.
आपण ब्लॅक होलला ऍक्सेप्ट केलेलं आहे, मी तरी ऍक्सेप्ट केलं, येस मला ब्लॅक होलमध्ये मर्ज व्हायचं आहे. क्रिएटरही नको, काहीच नको, शून्य मी, बुद्ध मी, शुद्ध मी. तर हे आहे, त्यामुळे या गोष्टी समजून घ्या. पुढच्या जन्मात त्याच्या मेंदूच्या पेशीत ही सर्व माहिती साठवलेली आश्चर्यकारकरित्या आढळून येते. बघा, हे जे मेंदूत आपण आता करतोय ना, याबद्दल स्वामीजी म्हणतायत. बघा किती प्रूफ, मी सारखी ज्याला फोकस करते तेच वाक्य इथे आहे. एखाद्या लहान मुलाचेच उदाहरण घे. त्या मुलाने मागच्या जन्मात काही कौशल्ये हस्तगत केलेली असतात, तो त्यात अगदी निष्णात झालेला असतो. पुढच्या जन्मात त्याच्या मेंदूच्या पेशीत ही सर्व माहिती साठवलेली आश्चर्यकारकरित्या दिसून येते. आपल्या मनोमय कोशातून ही सर्व माहिती पुढील जन्मात पोचवली जाते. कळलं का मेंदूचं काम सांगतीये? पुढच्या जन्मी हाच साठा असणार आहे आपला. आणि मी तर सांगते, मेंदू नाही, सगळ्या अवयवाला एक स्क्रिप्ट येते पुढच्या जन्मी. आपली किडनी, आपलं हृदय, आपले फुफ्फुस हे सुद्धा मागच्या जन्मीच्या आठवणी घेऊन येतात. त्यामुळे ते फुफ्फुस त्रास देतात, त्यामुळे ते हृदय त्रास देतं, त्यामुळे ती किडनी त्रास देते. लक्षात घ्या, ज्या ज्या साधकांच्या ज्या ज्या व्यथा आहेत, मी अक्षरशः वैयक्तिक त्रास बघून त्यांना काउन्सिलिंग देते आणि बाह्य सपोर्टही देते की तुमचं इथे अडकतंय. नावं तुम्हाला घेता येत नाही, पण त्या त्या व्यक्तींना माहिती आहे. उदाहरणार्थ बघा, आता एकीचं स्पाईनचं ऑपरेशन तीनदा झालं, ती तर गेलीच निघून. तिला किती वेळा सांगत होते पण समजून घेतलं नाही काय चुकतंय ते. हव्यास जो असतो ना, सारखा हव्यास, हे पाहिजे हे पाहिजे हे पाहिजे, ओरबडायचं नुसतं, ते सुद्धा आपल्याला खूप व्यथेला लावतं. पण नाही समजून घेतलं त्यांनी, बाहेर पडावं लागलं. आता अजून एक हृदयाचं तीनदा झाले, तीनदा. त्यांना पण परवा आपणहून मी स्वतःहून फोन करून काउन्सिलिंग केलं, हे काय आहे तुमचं. अजून एका व्यक्तीला की मागच्या जन्मीचं घेऊनच येतोय आपण, भले दडपण असू देत, भले निगेटिव्हिटी असू देत, काही असू देत, आत्मीय असू देत, सोल असू देत, याला सुद्धा खूप जण मोकळे झालेत. पिरामिडला आल्यावर तर मार्गी लागलेले आहेत, बरोबर त्यांना गायडन्स मिळालेले आहेत. हे गोष्टी समजून घ्या. प्रत्येकाच्या सोल लेवलवर मी तुम्हाला सांगते, इथे मेंदूचं लिहिलंय, पण प्रत्येक अवयवावर ही स्क्रिप्ट आपण घेऊन आलेलो आहोत. कारण बघा, आपलं शरीर आपणच निवडतो ना, आपले केस कसे हवेत, आपली उंची कशी हवी, आपली जाडी कशी हवी, आपलं वजन कसं हवं, हे आपण घेऊन निवडून आलेलो आहे. त्याच्यामागे भले काही कारण असतील, याचा अर्थ मी म्हणते तसाही असेल कदाचित, तसंही असेल की भले मी म्हटले नसेल की मला मी जाड शरीर हवे, मला स्थूल शरीर हवे, असं मी म्हटलेही नसेल, पण ते प्रोग्राम घडले असतील माझ्या अवयवांवर. माझ्या पत्रिकेत लिहिलेलं आहे की मी काय खाऊ न पिऊ, हवेवर जगू, मी अशीच राहणार आहे, कारण माझ्या गर्भातनच वात आलाय असं मी आतापर्यंत म्हणत होते. म्हणजे तुम्हाला आता काही सांगण्यासाठी मी सांगते. मग ज्या वेळेला पंचतत्व शिकले त्यावेळेला पंचतत्वामध्ये माझ्या जन्माप्रमाणे ते वातच हे चाललं ना, तेच तत्व निघालं ना, त्याच तत्वात जन्म झाला. ज्या तत्वात आपण जन्म घेतो की नाही बर्थ तारखेनुसार, आणि जी वेळ घेतो ना त्याचंही वेगळं तत्व असतं. आणि ही दोन्ही तत्व आयुष्यभर त्रास देत राहतात आपल्याला, आयुष्यभर. त्यामुळे पंचतत्वालाही तिथे शिकले की जन्म कुठल्या तत्वात झाला, वेळ कुठल्या तत्वात आहे, ते तत्व आपण बॅलन्स करायचं जर इतर लागू नाही पडले तर. आणि आता मी बाराक्षरमध्ये तेच शिकले. बाराक्षरमध्ये तर बर्थडेट प्रमाणेच तुमचा क्षार निघतो. बर्थडेट प्रमाणे जो क्षार आहे तोच तुम्हाला छळतो. आणि तुम्हाला सांगते ॲब्सोल्यूट माझ्या घरात आम्ही तिघांचंही बघितलं, आपले सवयी, आपले छंद, आपले साधे वागण्याचे प्रकारही ते बाराक्षर सांगतो. उदाहरणार्थ माझ्या मिस्टरांना बाहेर फिरायला खूप आवडतं, का तर म्हणे त्यांना घरात नको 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 होतं, हवेने ऑक्सिजन पुरत नाही. आणि या लोकांना बोलायला सुद्धा जड जातं. तुम्ही बघा अबोलेत माझे मिस्टर, सगळं बाराक्षर सांगतो, सगळं मानसिकताही सांगतो. म्हणजे किती आपण हा प्रोग्राम घेऊनच आलोय की नाही, म्हणून तर ते ग्रहमानाला आपण आलो, इथे अवतरलो. कारण प्रोग्राम जो विश्वाचा आहे ना तो अमेझिंग विश्वाचा प्रोग्राम असतो. आणि आता ते बिलीफ पुस्तकामध्ये अजून फंटास्टिक नॉलेज आहे. मग इथे ब्रेन म्हटलंय, पण सगळे मेन अवयव असे आहेत, कोरून जे ठेवलंय तेच या जन्मात आपल्याला देते. मग आपण हिलिंग करू ना त्या प्रत्येक अवयवाचं, त्या त्या लेवलला जाऊ. आता तर आपण हिलिंग करतोय, क्लिन्झिंग करतोय, पण जनरल ढोबळ करतोय. माझं हे शरीर असं का झालेलं आहे, ह्याला मागच्या जन्मीच्या काय मीमांसा असतील हे बघितलं पाहिजे. माझं हृदय मला का त्रास देते, माझी किडनी मला का त्रास देते, काय आहे, हे सगळं जर बघून क्लिन्झिंग केलं तर अजून जास्त छान होईल. आणि हेच पुढे जाणार आहे. आत्ताचं युग आहे ना, हे ऊर्जा हिलिंगच येत आहे, म्हणून रोग नाहीसे होणार आहेत, लक्षात घ्या. रोग नाहीसे त्यामुळे होणार आहे, म्हणून आपण आनंदात राहणार आहे. आपण असू का नसू, भले आपला पुढचा जन्म असेल, पुढचा आपला हे असेल, पण ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि हे आत्ता आत्ता पुढच्या जन्मात त्याच्या मेंदूच्या पेशीत ही सर्व माहिती साठवलेली आश्चर्यकारकरित्या आढळते. आपल्या मनोमय कोशात म्हणजे ज्यावेळेला आपण खूप मनन चिंतन, आता रुपाली मॅडम बघा लगेच काही करतात, किती सुंदर चाललंय, त्यावेळेला काय होतं माहिती का, हे अंतकरणात, आता अंतकरणावरही भरपूर घ्यायचंय अंतकरण, पण याच लेवल पार करत नाही. तर मला असं वाटतं की एक दोघींसाठी कशाला मग मी करायचं, कमीत कमी 10 जण तरी पाहिजे मला ते सगळं लेवल घ्यायला. एक दोघींसाठी मी हे घेत बसणार का? अंतकरणात ज्या वेळेला आपण या सगळ्या गोष्टी सोडतो ना, त्यावेळेला पुढच्या जन्मात हे सगळं ज्ञान आपल्याला आठवू लागणार आहे. मी एक उत्तम उदाहरण आहे तुम्हाला बघा, काही हे न करता आपोआप स्वयंभू येतं, इतकं डिटेल सखोल आपण सारखं ते विश्लेषण मनन चिंतन, अरे यासाठीच तर आपण आलोय ना. हा वेळ मिळत नाही मला. आता बरेच मेंटॉर म्हणतात की काही लोक वेळ मिळत नाही म्हणतात, म्हटलं आपण नको त्यांना पुढे घेऊन जायला, कशाला मग वेळ नाही होत, तुम्ही कार्यक्रम अटेंड करत राहा फक्त. तुम्हाला सारांश लेखनाला वेळ होत नाही, तुम्हाला काय कशाला वेळ होत नाही. काही लोकांनी मला नाही का सांगितलं, आम्हाला नाही बाबा लिखाण वगैरे जमणार, आम्ही बाहेरनं कोर्सेस करतो. तसे आता विहंगम कार्यक्रम मधले सुद्धा तुम्ही बाहेरनं कार्यक्रम करावेत. पुढच्या जन्मात त्यांच्या मेंदूच्या पेशीत ही सर्व माहिती साठवलेली आश्चर्यकारकरित्या आढळून येते. आपल्या मनोमय कोशातून ही सर्व माहिती पुढील जन्मात पोचवली जाते. मग एखादे मूल संगीतातील राग लहानपणीच ओळखेल, आपण ते उदाहरण बघतो. संगीताची व चित्रकलेची आवड दाखवेल, लहान वयात काही गोष्टींमध्ये प्रावीण्य मिळवेल. काही लोकांमध्ये अशा कुठल्याही गोष्टी आढळून का येत नाहीत, काही लोकांमध्ये नाही येत, मग का? तर बघा आता कारण काय, कारण त्यांच्या मेंदूत त्या सुप्त स्वरूपात दडलेल्या असतात. त्यांच्या आयुष्यात योग्य संधी काळ आली की मग त्यांच्या मागील आठवणी जाग्या होतात व त्यांच्यातील सुप्त कौशल्य प्रकट होतात. काही वेळेला वेळ लागतो त्या अवस्थेपर्यंत यायला. आपल्या सर्व सर्व आठवणी कुठे साठवल्या जातात? आपल्या मनात साठवल्या जातात. आपले मन हे एखाद्या प्रचंड गोदामासारखे आहे. त्याच्यात अनेक कप्पे आहेत. त्यात आठवणी, पूर्वकर्मे, शक्ती अशा सर्व गोष्टींची आठवण केलेली असते. ही सर्व व्यवस्था आपल्या भल्यासाठीच आहे. मागच्या जन्मातील आठवणीमुळे आपले आत्ताचे जीवन ढवळून निघेल, वैचारिक गोंधळ निर्माण होईल असे होऊ नये म्हणून मागील आठवणींचा कप्पा बंद केला जातो. अनावश्यक व निरर्थक माहिती आपोआप पुसली जाते. ज्या काही थोड्या लोकांजवळ अतिंद्रिय शक्ती असते ती मागील घटना आठवू शकतात, भविष्यातही ते डोकावून बघू शकतात. उदाहरणार्थ नॉस्ट्रॅडम, आपण जे बघतो सप्तऋषी, कितीतरी पुढच्या जन्माचं रहस्य सांगितलंय, काल मी बोललीच आहे तुम्हाला. आपण ज्याला भविष्यकाळ असे म्हणतो तो सुद्धा सापेक्षच आहे.
त्यातील घटना सुद्धा अवकाशात घडून गेलेल्या असतात. हे समजायला जरा अवघड आहे. काळाचा प्रवाह हा एखाद्या नदीसारखा आहे. तो सारखा वाहत असतो व तो नदीप्रमाणे पुढे थांबत नाही. तो अनंत आहे. नदीच्या काठावर आपण उभे राहिलो तर आपल्याला मागून येणारी नदी आणि पुढे जाणारी नदी असे दोन्हीही दिसू शकते. भविष्य काळातही याप्रमाणे डोकावून बघता येतो. इथे काय म्हटलंय? नदी म्हटलंय आणि आपण वर्तुळ घेतलंय, है की नाही? नदी आणि वर्तुळ. नदी सुद्धा नाही का पुढची दिसते, मागची दिसते, मधली दिसते. वर्तुळावरच सुद्धा सगळं पाहू शकते. एखादी नदी बघितली तर आपण कुठून कुठवर गेलेली दिसते ना. आपण तर नदीच रेखाटली आहे 7 वर्षाची. त्या 7 वर्षाच्या नदीचं सांगितलंय का कोणी अनुभव की आज माझा पूर्ण झाला, आपण 7 वर्षाची नदी रेखाटली होती. इथे घातली का नदी? काढली असेल तर इथे घातली असेल, इथे घातली असेल तर नक्कीच अनुभव एखादा ग्रुपवर आला असता. पण अजून तरी कोणाचा आलेला नाही. याचा अर्थ नदीतलं गोष्ट झाली नाही असंही नाहीये, पण विसरून गेलं ना. आता मी काय नदीचं विचारत नाही म्हणून तुम्ही विसरून जात. असं नाही करा.
मॅडम, सांगितलं तुम्ही.
काय झालं?
बरेच बरेचसे
हा, शोभा मॅडम माझ्याशी बोलताय का?
पूर्ण झालेत ना ते स्वप्नाप्रमाणे. बरेच स्वप्न पूर्ण झाले ते. हो हो, त्या नदीमधले बरेचसे पूर्ण झाले ना मॅडम, मी सांगितले मागेच.
अहो तुम्ही सांगितले त्यावेळेला सांगितले. आपण 7 वर्षाची नदी रेखाटली आहे मॅडम. 7 वर्षाची.
हो हो,
मग आता 2-3 महिने तरी झालं मला कोणाचं ऐकायला नाही मिळालं काय नदीचं काय झालं. 7 वर्ष आपण काढलेली
बरोबर आहे.
नद्या बघा, डायऱ्या वेगळ्या करा, लक्षात घ्या. एक डायरी ध्यानाची करा, एक डायरी या सगळ्या संकल्प याची सगळी करा. कारण काय आहे ना, हे मध्ये मध्ये सहज जर कंटाळा आला, झोप येतीये, त्यावेळेला अशी डायरी काढून वाचली ना, ती सबकॉन्शियस मध्ये पडणार आहे आणि त्यामुळे निसर्गात जाणार आहे. त्यामुळे हे जे लिहिताय कधीतरी वाचलंही पाहिजे. नदी बघा आता आज या निमित्ताने सर्वांनी नदी बघा, काय घडलंय ते सांगा जरा. घडलेलं आहे ते. आणि काही लोक मला म्हणतात अजून वर्क होत नाही. मोठ्या मोठ्या गोष्टी. आज 1-2 फोन झाले तर मग झालेले नाही. तर अहो म्हटलं एवढ्या मोठ्या गोष्टी आहेत तुमच्या निसर्गात, प्रोग्राम चालू झालाय, निसर्गात अरेंजमेंट होतीये, थांबा की जरा. तुम्ही मोठ्या मोठ्या गोष्टी सोल ग्रुपला घेतल्यात, मी काय करू? मी तुम्हाला 1-2 महिन्यात होणार आहे सांगितल्या होत्या, कारण 31 डिसेंबर पर्यंत आपलं टार्गेट आहे. तर थोडंसं या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. होतं ते निसर्गात अरेंजमेंट सुरू होते.
आपण जर सर्व धडे आत्ताच शिकलो, खूप योग साधना, नाम साधना केली, तर आपल्या भविष्याचे काय होईल? आपल्याला पुन्हा त्या सर्व प्रक्रियेतून जावे लागेल का? छान प्रश्न आहे बघा. नाही. स्वामी म्हणतात नाही. मग आपलं भविष्य काळच बदलून जाईल. किती सुंदर वाक्य आहे बघा. भले आता दिसू देत न दिसू, मी जे बोलले तेच आहे. भले दिसू देत न दिसू देत, पण भविष्य काळ बदललेला असेल. गाडी जशी रूळ बदलून दुसऱ्या रुळावर जाते व मार्ग बदलते, तसे आपले होईल. म्हणून तर आध्यात्मिक विकास होणे हे अत्यंत महत्वाचे आहे. त्यामुळे आपण आपले भविष्य व प्रारब्ध दोन्हीही बदलू शकतो. मी तर म्हणते भूतकाळही बदलू शकतो आपण. इवन मी तर म्हणते सोल प्रोग्रामही बदलू शकतो. आपल्याला सोल रिप्रोग्रामिंग एक एक थोडंसं केलेलं आहे सुरुवात, पण सोल रिप्रोग्राम सुद्धा आपण करू शकतो. माझे प्रारब्ध काय आहे मी विचारले. यावर श्री अमरगुरु प्रसन्नपणे हसले. त्यांच्या भोवती एक सोनेरी प्रकाश वलय दिसू लागले. ते म्हणाले, तुझे प्रारब्ध ऋषींबरोबर राहणे हे आहे.